नमस्कार, मी समृद्धी आणि आज मी तुम्हाला देणार आहे माझ्या टेबलचा टूर. तर चला बघूया की माझ्या टेबलमध्ये काय काय आहे. ओके, तर हा आहे बोर्ड अँड याच्यात सगळं माझे एसेन्शियल सप्लाईज असतात जे वरती मला अभ्यास करताना डेली लागतात. ओके, तर फर्स्ट आहेत माझे पेन्स. मला स्कूलला लागतात आणि आता स्पेशली एक्झाम्स चालू आहेत, तर एक्झाम्सला पण हे पेन्स यूजला होतात. नेक्स्ट आहेत ग्लिटर पेन्स. हे स्कूलच्या प्रोजेक्ट्स वगैरेसाठी किंवा मी घरी जे पण माझ्या प्रोजेक्ट्स वगैरे बनवते किंवा क्राफ्ट करते त्याच्यात यूज होतात. नेक्स्ट आहे एसीचा रिमोट. हा पण एसी चालू करायला लागतोच. ओके, तर इथे माझे सगळे हायलायटर्स, पेन्सिल्स अँड मार्कर असतात, परमनंट मार्कर वगैरे ते. आणि एक ग्लू ठेवते, कधी कधी पेज वगैरे फाटतात किंवा काही चुकीचं झालं असेल खूपच, तर मग त्याच्यावर दुसरं पेज लावायला ग्लू लागतो. अँड ह्याच्यात आहेत माझे ब्रेसलेट. मी ब्रेसलेट्स वर ठेवते because बाहेर वगैरे जाताना किंवा असंच घरात पण मी घालत असते, सो माझे ब्रेसलेट्स इथे असतात. Then हा आहे माझा कॉफी, सॉरी पाण्याचा मग. मी कॉफी नाही पित, मला नाही आवडत. तर इथे मी याला डेकोरेट केलं आहे because हे खूप प्लेन होतं, तर मला प्लेन नाही आवडत म्हणून मी त्याच्यात थोडं डेकोरेशन लावलं. Okay, so next is this flower pot. तर मी हा डेकोरेशनसाठी असाच ठेवला आहे, चांगला दिसतो म्हणून. ओके, here is R काही की चेन्स वगैरे. तर ही चावी आहे दोन्ही आमच्या सायकलची. Then हे दोन कीचेन्स असंच कधी लावायला लागतात बॅग वगैरे जे पण. अँड कात्री सदर लागते. हा आहे माझा बेल्ट, because मी केस कापली आहेत तर मग ती पुढे येतात, सो मी हा बेल्ट लावते. तर तो लगेच मिळावा म्हणून मी वरती ठेवते, सो मला कम्फर्टेबल पडतं. तर जे पण सामान मला कम्फर्टेबल पडतं ते मी सगळं वरती ठेवलं आहे, सो इझिली मला अभ्यास करता करता, वाचता वाचता, लिहिता लिहिता इझिली मी घेऊ शकते. ओके, आता आपण पाहूया माझा वरचा कप्पा, ज्याच्यात माझं सगळं क्राफ्ट अँड आर्ट वगैरेचं सामान असतं. स्कूलला पण लागतं मला, म्हणजे माझी हॉबी आहे म्हणून मी घरी पण करत असते, सो सगळं सामान वरती आहे. इथे आहेत माझे कलर्स अँड हे oil pastels, water colours and ते कनेक्टर पेन्स आणि ब्रश पेन्स. हे सगळे मला माझ्या प्रोजेक्ट्स आणि ड्रॉइंग्ससाठी लागतात. ते पण आहेत माझे काही एसेन्शियल सप्लाईज. खालचे संपले का मी त्याच्यातून ते रिस्टॉक करते.
आहेत माझ्या स्कूलच्या नोटबुक्स आणि हा बॅगचा रेनकोट पावसात लागतो. नेक्स्ट is this box. याच्यात आहे सगळं क्राफ्टचंच सामान, माझे अनयुज्ड पाऊच अँड स्कूलसाठी लागणारे रिबन्स, then diaries आणि स्टिकर्स येतात. सो जसं की तुम्ही वरती पाहिलं, माझं सगळं आर्ट अँड क्राफ्टचं सामान असतं तिथे, because मला ते करायला खूप आवडतं म्हणून मी सगळं सामान तिथे ठेवते, म्हणजे ते ऑर्गनाइज्ड राहील. तर त्याच्यात माझे पेपर स्ट्रिप्स वगैरे होते, then diaries होत्या. डायरीज होत्या because मला जर्नलिंग आवडते करायला म्हणून, अँड स्टिकर्स वगैरे ते होते अँड कलर्स होते. तर मला जे सगळं सामान आवडतं ते मी सगळं क्राफ्टिंगचं वरती ठेवलं आहे. आता आपण वळूयात खालच्या कप्प्यावर, जिथे माझं सगळं स्कूलचं सामान असतं अँड माझा ड्रॉवर, ज्याच्यात पण डेली यूजचं सामान असतं. बट हे मी वरती ठेवलं because वरती इम्पॉर्टंट सामान लागतं जास्त, जे लगेच हातात येतं, अँड खाली बाकीचं स्कूलचं आहे. तर हे आहे माझं स्कूलचं कंपार्टमेंट. ओके, सो इथे येतात माझे सगळे स्कूलचे बुक्स, फाईल्स अँड बाकी सगळं. तर इथे मी ठेवल्यात माझ्या नोटबुक्स स्कूलच्या, अँड आम्हाला टीचरनी काही नोटबुक्स डेकोरेट पण करायला लावल्या आणि त्याच्यात मला खूप मज्जा पण आली. खाली आहेत माझे सगळे टेक्स्टबुक्स. तर हे टेक्स्टबुक पण स्कूलचेच आहेत. काही साईजमध्ये छोटे आहेत, काही मोठे आहेत, तर सगळे मी नीट ठेवले आहेत, सो इझिली मला काढता येते. आता आपण वळूया पुढच्या कप्प्यात, अँड हा बेसिकली सगळं फाईल्स अँड प्रोजेक्ट्स आहे. ओके, सो वरती माझे सगळे मी ड्रॉइंग्स ठेवलेत अँड काही स्कूलचे डॉक्युमेंट्स, I mean स्कूलचे पेजेस इम्पॉर्टंट. तर ह्या फाईलमध्ये माझे सगळे ड्रॉइंग्स असतात. ह्या ज्या पण सगळ्या मी ड्रॉइंग्स वगैरे करते त्या सगळ्या मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, माझ्या सगळ्या drawings and crafts. Okay, next त्याच्यात आहेत माझे स्कूलचे काही प्रोजेक्ट्स. या फाईलमध्ये मी सगळे ठेवले आहेत. तर फोर्थ फिफ्थपासूनचे सगळे प्रोजेक्ट्स मी जपून ठेवले आहेत, because कधी कधी असं होतं ना की रिपीट तोच प्रोजेक्ट लागतो, तर मग सिम्पली नाव बदलून देऊ शकतो, तर जास्त मेहनत करावी लागत नाही. अँड सायन्सच्या एक्झिबिशनमध्ये एक आम्हाला बनवायला लावलं होतं माझ्या भावाला, आणि आम्हाला मॉडेल बनवायचा होता. तर मग बाबांनी त्याला हे बनवायला लावलं, मेडिसिनल ट्रीज टॉपिक, आणि हा एकदम मस्त बनला होता ॲक्च्युली.
हे आहेत माझे काही एक्झामचे पेपर स्कूलमध्ये अँड मी प्रिंटआउट काढत असते, म्हणजे माझे बाबा प्रिंटआउट्स आणतात माझ्यासाठी ह्याचे, कारण की आपल्याला सारखं सारखं फोन खोलावा लागतो, त्यापेक्षा आपण या प्रिंटआउट्सवरूनच इझिली पाहू शकतो. ह्याच्यात पण माझे एक्झाम्सचे सगळे पेपर्स ठेवलेत मी. ओके, नेक्स्ट फाईलकडे वळूयात. इथे आहे माझी अशीच फाईल ज्याच्यात मी माझं सगळं इम्पॉर्टंट सामान ठेवते. ओके, याच्यात आहेत माझे काही क्राफ्टचे पेपर्स स्कूलमध्ये लागणारे. Then हा एक फोल्डर. नेक्स्ट परत काही क्राफ्टचे पेपर्स होते अँड इथे आहे माझी एक टाइम टेबल. तर मी टाइम टेबल आधी सुरुवातीला एक बनवलं होतं, because म्हणजे लिहिलं होतं, बट मग आई म्हटली की ते किती दिवसच म्हणजे राहील, म्हणजे माझ्याकडून लवकर सगळं खराब होतं. सो आई म्हटली की त्यापेक्षा प्रिंटआउटच आणू. मग आईने प्रिंटआउट आणली आणि एक दुसरा मॅप म्हणजे दुसरा टाइम टेबलची प्रिंटआउट काढून दिली. ओके, तर पुढे ह्याच्यात आहे काही माझ्या एक्झामचे आन्सर शीट्सचे पेजेस, कारण की घरी बाबा माझ्या त्याच्यावर एक्झाम्स घेतात, प्रॅक्टिस घेतात, सो ते लागतात. हे बघा असे रूल्ड शीट्स, because आमच्या एक्झाममध्ये पण ह्याच साईजचे मिळतात, सो यांनी माझा चांगला प्रॅक्टिस आणि अभ्यास होतो. सो इथे बाबांनी मला 40 आउट ऑफ मार्क्सची एक्झाम असते आमच्या स्कूलमध्ये पण, आणि टर्म 1 अँड 2 म्हणजे 6 मंथली एक्झाम्समध्ये आणि इयरली एक्झाममध्ये 90 असतं. तर 40पैकी मला ह्याच्यात 38 पडलेत. एक MCQ चुकला होता माझा फक्त, अँड मी एक डिस्क्रिप्शन नव्हती लिहिली, सो त्याच्यामुळे कट केलेत. ओके, आता आपण वळूयात ह्या बुक्सवर and I am very excited because ह्याच्यात मी सगळं माझा घरचा अभ्यास करते. जसं की मी हर एका सब्जेक्टसाठी एक वेगळी बुक बनवली आहे. याच्यात मी माझे नोट्स लिहिते, इम्पॉर्टंट पॉईंट्स, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स जे स्कूलमध्ये शिकवलं आहे ते सगळं मी ह्याच्यात लिहित असते अँड प्रॅक्टिस करते ह्याच्यात. मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा, हे आहे सोशल सायन्स, माझा फेवरेट सब्जेक्ट. मला मॅथ्स, सोशल सायन्स आणि इंग्लिश, मराठी, हिंदी ॲक्च्युली सगळेच सब्जेक्ट्स आवडतात, सायन्स पण आवडतो. हे सगळं आहे आमच्या SSCचे क्वेश्चन्स बद्दल अँड हे चॅप्टरचे नोट्स आहेत. काही मी गुगल वगैरे वरून घेतलेत आणि काही मी स्वतः बनवलेत. हे मी माइंड मॅप बनवला होता एक्झामच्या आधी.
ओके, सो असं मी ह्याच्यात पण अभ्यास करते आणि मला खूप मज्जा येते ॲक्च्युली ह्याच्यात लिहायला. ओके, नेक्स्ट आहे SSTची फाईल. मॅमने आम्हाला बनवायला लावली होती, कारण की ह्याच्यात आमचे सगळे मॅप्स राहतील, because ते तर SST सगळे इम्पॉर्टंट असतात अँड असाइनमेंट्स अँड प्रोजेक्ट्स. तर पहिलं कव्हर पेज आहे अँड then he फाईलची इंडेक्स आणि काही मॅप्स आहेत एक्स्ट्रा, हे रोज न्यावे लागते because ma'am कधी पण मॅपचं घेतात अँड काही मॅप्स केलेत आधीपासून चेक ते. हे सगळं झालं की काही ग्रीटिंग कार्ड्स वगैरे ते पण येतात अँड ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओजमध्ये नक्की दाखवेल, एक सेपरेट व्हिडिओ बनवून, because काही पण असलं की मी त्याच्यासाठी ग्रीटिंग कार्ड्स बनवतच असते, तर मी सगळ्यासाठी एक व्हिडिओ नक्की बनवेल. तर सध्या मी सगळं ह्याच्या आत ठेवते. ओ, ही आहे माझी डायरी अँड ह्याच्यात मी माझं टाइम टेबल वगैरे लिहिते, माझा प्लॅन बनवते, जे पण आहे ते सगळं मी ह्याच्या डायरीत करते. अँड जस्ट मी एक पहिले स्टार्टिंग दाखवते. तर जे पण मला सगळे खायला आवडतं ते मी दिलं ह्याच्यात अँड हे प्लॅनर वगैरे सगळं इथून सुरू होतं. तर ते पण मी नक्की एका व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेल. ओके, तर हे पण झालंय. आता आपण ह्याचा एकदा ओव्हरव्ह्यू घेऊ. ओके, सो तुम्ही सगळे पाहिलंच असेल अँड I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल अँड ऑफकोर्स मला पण आवडला आहे, because माझं जे सगळं सामान आहे ते मला दुसऱ्यांना एक्सप्लेन करायला, दाखवायला खूप आवडतं. अँड म्हणून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की कराल. तोपर्यंत बाय.